तेजूची कालपासून तब्येत जरा खराब आहे, त्यामुळे आज मी तेजूला तिच्या माहेरी पाठवतोय. आता तेजू चालली एकदम मन जड करून. तर चला आता काही नाही, येईल 2-4 दिवसांनी बरी होऊन. हॉस्पिटलमध्ये ज्याला आम्ही नेलं होतं साप चावल्यानंतर, तो आमचा मित्र आज. गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. कसे आहेत तुम्ही? सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर चला, आज तेजूची कालपासून तब्येत जरा खराब आहे, त्यामुळे आज मी तेजूला तिच्या माहेरी पाठवतोय. कारण की तिला तिथं 2-4 दिवस आराम भेटेल, त्या कारणास्तव मी तिला पाठवतोय. इथं कसं काम काम असतंय ना, त्यामुळे म्हटलं जावा तू 2-3 दिवस. तर आज तेजू चालली आहे आणि ओम नाही जाते. ओम एकटा माझ्याजवळ राहणार, मी आणि राज आणि ओम तिघं जण राहणार. उद्या परवामध्ये आई वडील येतील, तोपर्यंत मग आम्हाला त्या दोघांनाच, राजला मला सगळं काही बघायचं घरातलं. तर चला, काय काय घडतंय काय काय नाही ते मी तुम्हाला दाखवतो, पूर्ण ब्लॉग बघा. काय सकाळी मस्त जेवायला आलंय डायरेक्ट. मी सकाळीच नाश्ता न करता डायरेक्ट आता जेवण करतो. चपाती आहे आणि त्यानंतर डाळ आहे आणि चिवडा पण दिलाय तेजूने. तर चला मित्रांनो, मी करतो नाश्ता. बाबा सकाळचे 9 वाजले परत तरी पण हा पोरगा उठत नाही बघा. उठव त्याला पटकन, आंघोळ घाल त्याची.
बाय, मग मी चालली मग. हा
तेजू चालली, मम्मी चालली, पटकन उठ, आंघोळ करून घे बेटा.
बाय, जाऊ दे, मी जाते. हा उठत नाही ना, मी चालली मग.
उठला उठला उठला, पण उठलाय आता. तिची मम्मी चालली गावाला, ओम माझ्याजवळच राहणार आता एकटा. मला त्याला आंघोळ घालायला लागेल, शाळेत पाठवावं लागेल.
व्यवस्थित राहा बेटा. हा हा.
का तुराडवाले आले, म्हणजे BMC वाले, दुःखा दुःख मारायला सगळ्याकडे. म्हणजे घरात दुःख झालाय, बाहेर तर बघा. तुझी काय करते? काय रे ओमा,
आज आपण मंदिरात जाऊ तेव्हा चिप्स आणून घेऊ.
मंदिरात जायचंय? चल ना मग.
मग चलो.
त्यानंतर आलोय आज मंदिरात, कारण की तेजूला काही बरं वाटत नव्हतं, त्यामुळे मी काही जास्त 4-5 दिवसानंतर आलोय मंदिरात. बघा आज मंदिरात खूपच जास्त गर्दी आहे. आणि बघा मंदिरात पण मस्त असं वातावरण आहे आणि वरती पण ढगाळ वातावरण झालंय. खूप भारी वाटतंय मंदिरात येऊन. ओमला आता झाली इच्छा चिप्स खायची लय दिवसानंतर, तर चला मी त्याला घेऊन चाललोय चिप्स खायला. काय रे ओमा, कोणते चिप्स खायचे? आता त्याला जे आवडते ते घेऊ. तर चाललोय मी. वातावरण पण झालंय बघा पावसाचं मस्त. आणि ओमाने मी चाललोय मस्त आता दुकानावर. आता कोणते चिप्स खायचे भाऊला काही माहित नाही. जायचं ना ओमा? बाबू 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 आला वाटतं. काय रे बाबू? ए बाबू, काय रे? काय
बोलवायला आलो.
कोणाला?
ओमेल.
का रे?
मी शाळेत नाही येणार आज.
कशा आला?
तू आला का त्या दिवशी? तू त्या दिवशी गेला होता शाळेत?
तू त्या दिवशी नाही आला होता ना, आज मी नाही होते मग.
<laughs> जा बेटा शाळेत आहे बरोबर. तुझी तयारी झाली का?
आपा त्याला पाठवत नाही होती, आज पाठवलं त्याच्यामुळे.
अरे बाबू का पाठवत नव्हते?
मग काय पण करतो होता तू.
बघ रे मामा काय म्हणतोय तो.
नाही ना, ते नाही पाहिलं मी अजून. मग बघू चल, दाखवते.
ठोकरा.
अरे अभी तू ही सोच जा. अरे ये बम्पर निकल गया उसके पीछे वाला, पीछे वाला बम्पर निकल जाता है. अबे फुल कैसा रहा है बे? ऑटोमेटिक है. देखो अभी तेरे को पहले वो घर देखा था तभी वो ना, इसको जाऊ जा रहा है, उसको तो ऑटोमेटिक जाऊ जा रहा है. ये देख, देखा, बाहर से देख के आएंगे. देंगे.
कुठं बघितलं तू ओमा?
होता तू.
उडाला का मग? ओमला पक्षी दिसलाय कोणता तरी, तो बोलतो इथं उडता उडाला म्हणून. कुठं काही दिसत नाही मला तर.
उभे काय, चला
जाऊ ना, चल ना ओमा घे बॅग. ओमला सोडायचं आहे आता शाळेत. बाबू येऊन बसलाय शाळेत जाण्यासाठी आणि तेजूला पण आता तिचा भाऊ येणार घ्यायला थोड्या वेळातच, त्यामुळे आता मी चाललोय ओमला सोडायला आणि मग नंतर तेजू जाईल. तेजूचा काय मी जाताना व्हिडिओ घेणार नाही, कारण की ती येडी आहे, ती नुसती रडते जाताना, त्यामुळे मी तिचा काही व्हिडिओ घेत नाही. तर बाबूला आणि ओमला मी सोडून येतो. बाबू ओम कुठे आहे? ओम कुठे आहे आपला?
मामाला बघायला.
कोणाला?
मामाला बघायला गेला.
आला का त्याचा मामा? तर ओम काही जात नाही आहे, ओम घरीच आहे. म्हणजे मला त्याच्या विना करमत नाही, त्यामुळे मी त्याला घरीच ठेवलं आहे. तेजू एकटी जाते, तर 2-3 दिवसात येईल रिटर्न. तोपर्यंत चालली आता तिच्या माईच्या घरी. तर चला तिला बाय बाय करतो. तिचा भाऊ आला बघा गाडी घेऊन घ्यायला. ते बघा त्याची गाडी उभी समोर. आता तेजू चालली एकदम मन जड करून. तर चला आता काही नाही, येईल 2-4 दिवसांनी बरी येऊन. ती बघा तेजू चालली आता. ती बघा तिची गाडी थांबली तेजूची. हॉस्पिटलमध्ये ज्याला आम्ही नेलं होतं साप चावल्यानंतर, तो आमचा मित्र आज बघा बरा झाला आहे. म्हणजे हा खरंच खूप लकी माणूस आहे की त्या दिवशी जर हा जर थोडा टाइम जर समजा हॉस्पिटलला गेला नसता तर डॉक्टरांनी गॅरंटी घेतली नसती. फक्त 15 मिनटं बिफोर गेलाय, त्यामुळे हा आज आमच्यासोबत फिरतोय, नाही तर याचं काय समजलंच नसतंय. कारण की हा याला सांगून थकलो आम्ही की जा बाबा जा, 5 वाजताच आपल्याला चावलेला साप हा 10 वाजता इलाज करतो त्याच्यावर. म्हणजे बघा किती, म्हणजे याला त्या गोष्टीचं गांभीर्यच नव्हतं. जेव्हा त्याचे सिमटम्स दिसायला लागले ना तेव्हा याचे डोळे खुलले. हा बरोबर ना? घरात ओम आलाय बघा आता शाळेतून.
बाबू आता गेला.
गेला का बाबू?
ते बघा चालतोय आता.
चला मग घरात.
तो येणार आहे.
हा
घरात येणार आहे तो.
आवाज गेला.
मम्मीने काय घेऊन गेली?
इमर्जन्सी.
जेवण करतो मग मामा?
करमत नाही आता.
आलाय आता शाळेतून आणि राज पण आलाय बघा. तर आम्ही आता सगळेजण तिघ जण बसतो जेवायला, कारण की सकाळपासून मी पण जेवलो नव्हतो. सकाळी फक्त नाश्ता केला होता तेवढाच, म्हणजे 9 वाजताच खाल्लं होतं तुमच्या समोरच. हा राज सकाळपासून 7 वाजेपासून गेला आहे. आणि ओम पण सकाळी शाळेत जेवण केलं ना बेटा? ओमने शाळेत जेवण केलं होतं, त्याला चिप्स खायचे होते सकाळी, त्यामुळे त्याने चिप्स पण आणले होते. चला आम्ही करतो आता जेवण मस्त. आता तेजू नाही वाढून द्यायला, त्यामुळे आमचा मला वाढून घ्यावं लागेल. ओमने काहीतरी आणले खायला. काय आहे? हा चुंबक, मॅग्नेट.
मी जादू जादू नाही, जादू नाही होत.
त्या काय करतो त्याला
जादू नाही रे.
बघा, काहीतरी करताय. हा त्याला आहे ना तू पलटी कर, पलटी कर, एक साईड एक, हा असा मग पळत ते पुढे पुढे. सोड हात काढा इकडचा. तसं नाही रे, हे बघ,
मला माहिती माहिती माहिती.
हा असं पळत आहे ते. याला म्हणतात जादू. म्हणजे काय माहिती की ते
ते जादू नंतर करायचं. अजून एक माझ्याकडे जादू आहे.
काय जादू आहे आता.
कोणतं कोणतं आहे?
राजने टाकून झालंय आथरून. आता आम्ही तिघच जण आहे, मी आहे, ओम आहे आणि राजा आहे, तीनच जण घरी आहे. तेजू काही नाही आहे, तेजू गेली तिच्या माहेरी.
बादल बरसा बिचोली, सावन को पानी, तीसो तीसो मौसम चल अब तो जवानी.
हा एक नंबर. तेजू आजारी असल्यामुळे तिला ॲडमिट करायला कळवणला घेऊन गेलेत आज, त्यामुळे आम्ही घरात तिघच जण आहेत. आम्हाला काहीच करमत नाही आहे, कारण की घरात आई पण नाही, आप्पा पण नाही, कोणीच नाही. ओम आणि मी.
आई बाबा येणार उद्या.
आई बाबा उद्या येतील सांगतायत.
उद्या सकाळी 2 वाजता.
हां, तर आम्ही तिघच जण आहे घरामध्ये. आता राजने मस्त मच्छरदाणी लावली बघा झोपण्यासाठी, आमची रोजची असते, पण आज रोज तेजू लावते, पण आज राजने लावली. आज झोपायची तयारी करतोय, कारण की आता वाजले 10:30, आम्हाला झोपा लागेल.
आ पप्पा, मला आता आलं.
आता ब्लॉग इथंच करतो एंड. पुन्हा भेटू उद्या नवीन ब्लॉग घेऊन. तोपर्यंत तुम्ही ब्लॉग बघा, लाईक करा, आवडल्यास कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला बाय.
अभी तो।
हां.